नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. बजाज नगरातील प्लॉट नंबर आर एल त्र्याण्णवमध्ये SantoshLadda हे उद्योजक वास्तव्यास आहेत. त्यांचा मुलगा क्षितिज लड्डा सध्या अमेरिकेत शिक्षण घेत आहे. लड्डा कुटुंबीय त्याच निमित्ताने अमेरिकेला गेलेले असल्याने त्यांच्या घराची रखवाली आणि देखभाल झळके नावाचे केअरटेकर करतात. दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एकच्या दरम्यान संजय झळके हे केअरटेकर घरी असताना आलेल्या सहा दरोडेखोरांपैकी दोघांनी गेटच्या आतमध्ये प्रवेश करत केअरटेकरला गन लावून घरात प्रवेश केला. घरामध्ये ठेवलेले चाळीस किलो चांदी तसेच आठ किलो सोने लुटून दरोडेखोर पसार झाले. या घटनेमुळे परिसरातील उद्योजकांसह नागरिकांमध्ये भीतीचे आणि दहशतीचे वातावरण पसरले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच M I D C Walunj police घटनास्थळी दाखल झाले आहेत.
चौदा मेचे मध्यरात्री बजाजनगर एरियात एम वाळुंज पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक SantoshLadda नावाच्या व्यक्तीच्या घरात एक दरोडा झालेला आहे.
नाही ना, तुम्ही मला लय बोलले ना.
SantoshLadda साधारणतः सात मेला अमेरिकेला गेलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांचा एक वॉचमन किंवा नोकर झोपलेला होता, त्याला मारहाण करून ऐवज चोरी गेलेला आहे. तर त्यामध्ये त्यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितलेले की साधारणतः आठ किलो सोनं आणि चाळीस किलो चांदी ही चोरी गेलेली आहे. परंतु आम्ही त्याच्यानंतर हाऊस सर्च घेतला असता त्यामध्ये साधारणतः आम्हाला अडीच किलो सोनं आणि आठ किलो चांदी मिळून आलेली आहे. एक्झॅक्ट अजून फिगर माहिती नाही आहे, हे अंदाजे आहे. एफ आय आर अजून होणं बाकी आहे. एफ आय आर झाल्यानंतर आणि त्यांच्याशी परत एकदा हे केल्यानंतर, कारण तीही तिकडं डिटेल घेत आहेत, अंदाजे हे दिलेलं आहे, याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं.